लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
श्रीक्षेत्र माहूरगड ते रायगड शिवनेरी पदयात्रेत सहभागी व्हावे, साईनाथ महाराज यांचे नागरिकांना आवाहन. श्री संत बाळगीर महाराज ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत आनंददत्त धाम आश्रम माहूरगडाद्वारे राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांनी महाराष्ट्रामध्ये गाव तिथे ग्राम स्वच्छता अभियान राबवून ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य, शैक्षणिक, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, अंधश्रद्धा निर्मूलन इत्यादी विषयांवर मोलाचे मार्गदर्शन करून स्वच्छतेचा संदेश देत मोलाचे मार्गदर्शन केलं. शासकीय विश्रामगृह पुसद येथे पत्रकार प्रतिनिधी यांच्या वतीनं साईनाथ महाराज यांचा यथोचित सत्कार करण्यात आला व सर्वप्रथम साईनाथ महाराज यांच्या उपस्थितीत राष्ट्रगीत घेऊन उपस्थित पत्रकार प्रतिनिधी यांचाही यथोचित सत्कार व सन्मान करून राबवित असलेल्या विविध उपक्रमाची सखोल माहिती देण्यात आली. मागील कोरोना महामारीच्या काळामध्ये आनंद दत्तधाम आश्रम माहूरगड यांच्या वतीनं सामान्य नागरिकांना दीडशे क्विंटल अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आलं. तसेच स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करून वाघा बॉर्डर येथे सात दिवस स्वच्छतेचा संदेश देत विशेष सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईक यांना मोफत जेवणाची व्यवस्था माहूर, मुदखेड, जिंतूर, सेनगाव, वसमत इत्यादी ठिकाणी करण्यात आलेली आहे. अत्याचारग्रस्त मुली त्यांचे आजी यांना अजन्म दत्तक घेतले असून त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन महागाव नगरपंचायत मुख्याधिकारी यांनी त्यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नेमणूक करण्यात आली. तसेच महागावचे तहसीलदार यांनी कोरोना योद्धा म्हणूनही सन्मानित करण्यात आलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी यांच्या गुरुकुंज आश्रम मोझरी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे घर सेवाग्राम पर्यंत स्वच्छता अभियान करीत सुमारे पाचशे अनुयायी यांच्यासह दिनांक तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी पदयात्रा काढण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने अनेक प्राथमिक शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. साईनाथ महाराज यांच्या कार्याची दखल नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी घेतली असून त्यांच्या कार्याबद्दल प्रशंसापत्र देऊन गौरव करण्यात आला. दिनांक नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान श्रीक्षेत्र माहूरगड ते रायगड पदयात्रेमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन साईनाथ महाराज माहूरगड यांनी पुसद येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केलं. पुसद येथील पत्रकार परिषदेला इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार प्रतिनिधी तथा दैनिक वृत्तपत्राचे पत्रकार प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.